नमस्कार मित्रांनो, तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये भाजपा सत्ता मिळवणार का याचं उत्तर आता मतपेट्यांमध्ये बंद झालेलं आहे. EVMमध्ये बटन दाबलं गेलेलं आहे. 27 वर्ष हा खूप मोठा काळ होतो, म्हणजे दोन वनवास एका प्रकारे किंवा एक जन्मठेप स्वातंत्र्य सावरकरांनी 27 वर्ष तुरुंगात काढली. तशा प्रकारे भाजपा 27 वर्ष दिल्लीत सत्तेच्या दूर आहे आणि ही सत्ता गेली तीही कांद्यामुळे. कांद्यांचे भाव गगनाला भिडले तेव्हाही काही डीप स्टेटचं कारस्थान होतं की काही कल्पना नाही. भाजपाने डॅमेज कंट्रोल करायला सुषमा स्वराज यांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं, म्हणजे निवडणुकांच्या तोंडावर. पण सुषमा स्वराज यांची लोकप्रियता कांद्याच्या मुद्द्यावरनं भाजपाचा होणारा पराभव थांबवू शकलं नाही. त्याच्यानंतर शीला दीक्षित यांनी एक काँग्रेससाठी जे फारसं परिचित नाही अशा प्रकारचं एक यशाचं मॉडेल दिल्लीकरांना दिलं. अर्थातच या काळात दिल्लीमध्ये कॉमनवेल्थ स्पर्धांमुळे मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च केला गेला. दिल्लीच्या पायाभूत सुविधा, मेट्रो, रस्ते बऱ्यापैकी सुधारले आणि शीला दीक्षित यांनी त्याचा फायदा घेतला. दुसरीकडे भाजपात त्या ताकदीचं नेतृत्व दिल्लीत उभं राहू शकलं नाही. सुरुवातीला अरुण जेटली, सुषमा स्वराज हे सगळे नेते दिल्लीच्या राजकारणात होते. मदनलाल खुराणा, साहेबसिंग वर्मा, त्या ताकदीचा नेता भाजपा तयार करू शकले नाही. दिल्लीचं रूपही बदललं. एकेकाळी गुर्जर आणि जाट आणि शीख लोकांची दिल्ली, आता बिहारी लोकांची दिल्ली, बंगाली लोक, म्यानमार, रोहिंगे बिहिंगे सगळे दिल्लीमध्ये आणून स्थायिक झाले. पण मुख्यतः दिल्लीचा चेहरा मोहरा मुख्यतः बिहारी आणि मुस्लिम चेहरा खूप मोठा झाला. अरविंद केजरीवाल सत्तेवर आले 2013 साली. ते योगायोगाने आले, म्हणजे पहिल्यांदाच पक्ष, पहिल्यांदाच निवडणूक आणि भाजपा जिंकणार असं पूर्ण वातावरण असताना, कारण केंद्रात काँग्रेसविरुद्ध प्रचंड असंतोष होता आणि भाजपा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून दिल्लीत निवडणुकात पुढे यायला, पण बहुमतापेक्षा 3-4 जागा कमी पडल्या आणि काँग्रेस आणि आम आदमी पार्टी यांची आघाडी झाली. ती आघाडी फार काळ टिकणार नव्हती, पण आम आदमी पार्टीने तेव्हा जो काही सगळा भ्रष्टाचार विरोधी माहोल तयार करून आणि दिल्लीकरांना फुकटबाजीची सवय करून स्वतःचं नाव करून घेतलं, त्याच्यानंतर काँग्रेस कधीही उठू शकली नाही. आणि म्हणून म्हणलं की 8 फेब्रुवारीला दिल्लीचे निकाल लागलेत, त्याच्यात काँग्रेसला यश मिळावं, काँग्रेसला जास्त मतं मिळावी यासाठी भाजपाचे नेते प्रार्थना करत असतील.
की माझी मतं राहिली तेवढी चालतील, पण काँग्रेसची मतं वाढव, काँग्रेसची मतं वाढली तर आम आदमी पार्टीची मतं कमी होतील. आज जे सगळे एक्झिट पोल आलेले आहेत त्याच्यात जो पोल ऑफ पोल्स जो आहे, म्हणजे सगळ्यांचा जो सरासरी आहे त्याच्यात आम आदमी पार्टीला 70पैकी 26 जागा मिळतील असं दाखवलं आहे, भाजपाला 43 आणि काँग्रेसला 1 जागा मिळते. हा सरासरीचा आकडा आहे. मॅट्रिज ABP अपेक्षेप्रमाणे आम आदमी पार्टीच्या बाजूने झुकलेला आहे. त्यांच्या सर्वेनुसार आम आदमी पार्टीला बहुमत मिळू शकतं, 32 ते 37 जागा ते देत आहेत आणि भाजपाला 35 ते 40, म्हणजे भाजपा थोडासा त्यांच्या पुढे राहील. काँग्रेस पुन्हा 0 ते 1. JVC पोलनुसार 22 ते 31 आम आदमी पार्टी, भाजपा 39 ते 45, काँग्रेस पुन्हा 0 ते 2. पीपल्स पल्स कोडेमा आम आदमी पार्टी 10 ते 19. म्हणजे या सर्वेत भाजपाला 51 ते 60 जागा दिलेल्या आहेत आणि कदाचित हा आकडा खरा ठरू शकतो. आणि त्याच्यात पुन्हा काँग्रेसला 0 जागा दाखवलेत. हे जरा मला थोडंसं डाऊटफुल वाटतंय, पण होऊ शकतं. पीपल्स इन्साईटमध्ये 25 ते 29 आम आदमी पार्टीला, पी मार्कमध्ये 21 ते 31, दोन्ही याच्यात भाजपाला साधारणतः 40 ते 44 आणि 39 ते 49, काँग्रेस पुन्हा 0 1. म्हणजे सगळ्या सर्वेंनी काँग्रेसला ज्या जागा दिलेत 1 0 1 0 2 0 0 1 0 1, असं कुठला तरी नंबर वाटतो ना, पण तरी देखील काँग्रेसच्या मतांचा टक्का भाजपाचं यश ठरवणार आहे. कारण दिल्ली ही काही एक भौगोलिक त्याला अशी एंटिटी नाही आहे. दिल्लीची वेगवेगळे विभाग आहेत, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे लोक वसलेले आहेत जे वेगवेगळ्या कारणांसाठी मतं येतात. पण आम आदमी पार्टीला यावेळेला सगळ्यात मोठा धक्का कुठला असेल तर एक जी केजरीवालांची प्रतिमा होती की भ्रष्टाचाराविरुद्ध लढा देणारा नेता, ती प्रतिमा आता पूर्णपणे डागाळली आहे. आणि दुसरा जो मोठा धक्का आहे तो म्हणजे आधी आम आदमी पार्टी ही सगळ्यात मोठी फुकटबाजांची पार्टी होती, सगळ्यात जास्त सरकारी खजिना लुटवणारी पार्टी म्हणून आम आदमी पार्टी होती. आता भाजपाने त्याच्यात आम आदमी पार्टीलाही पाठी ठेवलेलं आहे. तुम्ही निर्मला सीतारामन यांचा अर्थसंकल्पातला ते 12 लाख आकडा कुठून आला ते बघा, 12 लाख 24 लाख. निर्मला सीतारामन यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना आयकर भरावा लागणार नाही याची तजवीज केलेली आहे, किंवा भरावा लागला तर तो खूप कमी प्रमाणात भरावा लागेल. आणि दिल्लीत हे सरकारी नोकर खूप मोठ्या संख्येने राहतात आणि त्याचा फायदा भाजपाला झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मिडल क्लास जो आहे तो भाजपाच्या बाजूने अधिक मोठ्या संख्येने मतदान करेल, अधिक मोठ्या प्रमाणावर घराबाहेर मतदान करेल असा अंदाज आहे. तिथे पुन्हा जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने महाराष्ट्राप्रमाणेच घराघरात जाऊन काम केलं असेल तर त्याचा मोठा फायदा भाजपाला होईल. भाजपाला कदाचित 50च्या वर जागा मिळतील. पण जर ते सगळं प्रचार वगैरे हे सगळं बोलाची कडी बोलाचा भात राहिला असेल, कारण कधी कधी असं होतं तर मग भाजपाला जेमतेम म्हणजे तेवढ्या जागा थोड्या भाजपाच्या कमी होऊ शकतील, 40, 38, 40 अशा जागा भाजपाला मिळू शकतील. हे त्याच्यावर अवलंबून आहे. काँग्रेसचा रोल कुठे येतो, काँग्रेसची भूमिका कुठे येते? कारण जर तुम्ही बघाल 2013 साली काँग्रेसला मोठ्या प्रमाणावर जनाधार होता, पण आम आदमी पार्टीने मुसंडी मारली. 2015ला काँग्रेसचे मतदार आहेत त्यांना खात्री पटली की काँग्रेसपेक्षा आम आदमी पार्टी जास्त कार्यक्षम आहे. काँग्रेसचे अनेक मतदार आहेत की ते भाजपला मतदान करणारच नव्हते. याच्यामध्ये दलित लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे, मुस्लिम लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे. हे खूप मोठ्या संख्येने भाजपाला मतदान करत नाहीत, मुस्लिम तर करतच नाहीत. आणि त्यामुळे त्यांना आम आदमी पार्टीचा पर्याय मिळाल्यावर त्यांनी आम आदमी पार्टीला पूर्णपणे स्वीकारलं. मुसलमानांनी तरी मोठ्या संख्येने काँग्रेसला मतदान केलं होतं. 2020 साली भाजपाची चूक झाली, मी चूक झाली असं नाही म्हणणार, पण त्यांना तो वाटलं की आपण CAA विरुद्ध आंदोलन आणि त्याला जो लागलेलं हिंसक वळण आणि दिल्ली या सगळ्या आंदोलनाचं केंद्रबिंदू झालेली, तर त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचा फायदा भाजपला होऊ शकेल. हा फायदा झाला. भाजपाचा मतदानाचा टक्का गेल्या वेळेला वाढला, परंतु मुस्लिम मतं काँग्रेसकडे होती 2015 साली, ती आम आदमी पक्षाकडे गेली आणि त्यामुळे आम आदमी पार्टीला मोठं यश मिळालं. भाजपला 8 जागा मिळाल्या. काँग्रेसचा भोपळा होता तो भोपळाच राहिला, पण काँग्रेस याच्यातनं पूर्णपणे सुपडा साफ झाला. 4 का 5% मतं काँग्रेसला मिळाली. आता या निवडणुकीत जर काँग्रेसला 5%च्या ऐवजी 8 ते 9% मतं मिळाली, कदाचित 10% मतं मिळाली, काँग्रेसच्या जागा फारशा वाढणार नाहीत, जागा 1 किंवा 2च काँग्रेस जिंकेल. पण या वाढीव 5% मतांमुळे भाजपाचा विजय निर्णायकरित्या मोठा होऊ शकेल, कारण भाजपाचा मतांची संख्या वाढणार आहे, कारण केजरीवालांची मध्यमवर्गीयांची मतं त्यांच्यापासून दूर जात आहेत. दुसरी गोष्ट, भाजपाचं संघाच्या कामामुळे ज्या लोकांनी मतदान केलं नाही असे लोक मतदान करायला उतरलेत आणि त्याला जोडून जर आपचा काही वर्ग, पारंपरिक मतदार वर्ग जर काँग्रेसकडे गेला असेल तर त्याचा आपचा पराभव मोठा होईल. पण जर हे झालं नाही, म्हणजे काँग्रेसला पुन्हा 5-5.5% मतं मिळाली तर मग एकदम चुरशीची लढाई होईल. आत्ता तरी भाजपा त्याच्यात पुढे आहे असं दिसतंय, पण आम आदमी पार्टी 30 एक जागा जिंकू शकेल. तर सलग 3 वेळेला विजयानंतरही, पहिला विजय हा गद्दारीचा खंजीर खुपसून विजय होता, कारण काँग्रेस विरुद्ध लढणारी आप काँग्रेसच्या सोबत गेली होती, पण किमान 2 वेळेला विजय मिळवल्यावर तिसऱ्या निवडणुकीतही जर आम आदमी पार्टीला 30 जागा मिळत असतील तर हे महाराष्ट्रात भाजपला 100च्या वर जागा मिळण्यासारखं आहे. त्याची दखल घेतली पाहिजे, त्याची दाद दिली पाहिजे.
पण आता केजरीवाल हे मुख्यमंत्री नाही आहेत आणि त्यामुळे आतिशीसाठी किती लोक मतदान करतील किंवा केजरीवालांना आणण्यासाठी किती मतदान करतील त्याच्यावर दिल्लीचा निकाल अवलंबून आहे. एक मात्र खरं आहे की दिल्लीच्या निवडणुकांकडे सगळ्या देशाचं लक्ष लागू नये, कारण भाजपाच्या वाटेतला सगळ्यात मोठा अडथळा कुठला असेल तर तो आम आदमी पार्टीचा आहे. काँग्रेस आणि भाजपा एकमेकांचे वैरी आहेत, पण काँग्रेसला कशा प्रकारे धोपटायचं हे भाजपाला अवगत झालं आहे. काही राज्यांमध्ये जिथे भाजपचं संघटन चांगलं नाही आहे किंवा काँग्रेसकडे एखादा चांगला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असेल तिथे काँग्रेस भाजपाला हरवू शकतो, पण बाकीच्या अनेक राज्यांमध्ये काँग्रेस आज भाजपाला हरवण्याच्या क्षमतेतच नाही आहे. आम आदमी पार्टी त्या बाबतीत कुठल्याही प्रकारच्या विचारधारेचा अवडंबर न वाजवता लोकांना फुकट काय देता येईल आणि लोकांना आपल्या बाजूला कसं ओढता येईल या आधारावर जर निवडणुका लढवून तर आपला फायदा करून घेत असेल तर ही मोठी गोष्ट आहे. भाजपाने या निवडणुकीत शर्थीचे प्रयत्न केलेले आहेत. काँग्रेसचं यश किती मोठं होतं आहे त्याच्यावर भाजपाचं यश दिल्लीपुरतं तरी अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.